हॅलो गाईज, मी दीपाली पगार पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे Yummy in the Tummy या आमच्या यूट्यूबच्या रेसिपी चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडणारी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी कलाकंद बर्फी. चला तर मग मंडळी, आपण आता इथे व्हिडिओला सुरुवात करूया. मी कलाकंद बर्फी बनवण्यासाठी अर्धा लिटर गाईचे फाटलेले दूध वापरते आहे. तुम्ही म्हशीचे दूध देखील वापरू शकतात. कलाकंद बर्फी बनवण्यासाठी फाटलेल्याच दुधाचा वापर केला जातो. ते दूध पहिले व्यवस्थित तापवून त्यानंतर लिंबू घालून ते नासवले जाते. आता मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ते चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. राहिलेला चोथा गाळून घ्यायचा आहे आणि हाताने चांगला मसाज करायचा आहे त्याचा. आता एका पॅनमध्ये तो सर्व धुतलेला चोथा घालायचा आहे. स्टार्टिंगला तो थोडा पातळ वाटेल, पण हळूहळू त्याला घट्टपणा येईल. चमच्याच्या साहाय्याने चांगलं चाळून घ्यायचं आहे त्याला. तुम्ही बघू शकता तो स्टार्टिंगला कसा पातळ दिसतोय. आता त्यात मी अर्धी वाटी गाईचे दूध घातले. ते दूध पण चांगले त्यात मिक्स करून घेतले. मीडियम गॅसवरती सर्व मिक्स करून घ्यायचंय. ते दूध पण त्यातले आटले. आता त्यात मी 5 चमचे मिल्क पावडर घालते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घालू शकता, स्किप केली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर ती मिल्क पावडर पण चांगली मिक्स करून घ्यायची त्याच्यात. आता मी इथे साखर आम्हाला कमी गोड लागते त्यामुळे 2 चमचे घातली आहे. तुम्हाला जितपत गोड लागेल तितपत तुम्ही घालू शकतात. एकसाथ सर्व साखर घालायची नाहीये, हळूहळू लागेल तशी ती मिक्स करत जायची त्याच्यात. आता मी इथे दुधात भिजवून ठेवलेली केसर आणि तूप ते घालून सर्व मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता सर्व मिश्रण चांगले एकजीव झाले आहे. आता मी त्यात व्हॅनिला इसेन्स घालते. तुम्ही कुठल्याही फ्लेवरचे इसेन्स घालू शकता. मी इथे 5 चमचे इसेन्स घातले, ते पण चांगले मिक्स करून घ्यायचे. त्याच्याने कलाकंद बर्फीला चव चांगली येते.
तर इथे मी वेलची पूड मिक्स करून घेते. 2 ते 3 वेलची मी बारीक करून घेतली होती, ती मिक्स करून घ्यायची. तर इथे एका डब्याला तूप लावून त्यावर बटर पेपर टाकून आपण तयार केलेले मिश्रण घालायचे. चमच्याच्या साहाय्याने किंवा हलक्या हाताने तुम्ही प्रेस करून घेतले तरी चालेल, जास्त जोरात प्रेस करायचे नाही. आता तुमच्याकडे असतील ते ड्राय फ्रूट्स तुम्ही घालू शकतात. इथे माझ्याकडे काजू बदाम होते, ते मी घातले. तुमच्याकडे पिस्ता, बाकी कुठले ड्राय फ्रूट्स असतील तर ते तुम्ही घालू शकता. झाकण लावून तो डबा अर्धा तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवला आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता आपली कलाकंद बर्फी तयार झाली आहे. लावलेला बटर पेपर हलक्या हाताने काढून घ्यायचा आहे आणि तुम्हाला आवडतील तेवढ्या आकाराचे तुम्ही पीस तयार करून घेऊ शकतात बर्फीचे. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.